जबरदस्त आंबळे सापडलेत आजच्याला. तर इतक्यातच मासे काढून घेऊ, त्याच्यानंतर मार्केटला जाऊ. तर बघा सकाळ सकाळी येऊन पोचले आणि आजच्याला ना त्या दिवशीपेक्षा थोडं लवकर आले बघा. तर आता 7 वाजल्यात. बघा हे असं लोकेशन आहे एक नंबर. आणि जर मासे भेटले ना तर जबरदस्त प्लॅन सुद्धा आहे. सगळं सामान बनवायला आणले, कारण तर आहे ना लवकर आलं त्याच्यामुळं काय बनवून काहीच नाही आणलेलं आजच्याला. भाकरी सुद्धा इथंच बनवायच्यात. आणि बघू प्लॅन आहे चांगलाच मासे फ्रायचा सुद्धा. पहिले तर आहे ना आपल्याला मासे पकडायला लागणार आहे. बघा आता जाळे लावायच्यात. पहिले तर आहे ना टूप फुगून घ्यायला लागणार आहे. तर आता आहे ना टूप सुद्धा झाले फुगून. आता इतक्यातच पाण्यामध्ये उतरायचं आहे. पहिलं तर आहे ना या साईडला जाळे लावायला जातोय खालच्या बाजूला, त्याच्यानंतर आहे ना इकडं सुद्धा लावणार आहे. त्या साईडला पहिले लावू आणि मग या साईडला बघू. आता उतरतोय पाण्यामध्ये.
बघा पीठ घेतलंय मळून, आज पीठ पण आणलेलं गव्हाचं, आणि पीठ आणलंय तर तवा नाही आणला, <laughs> इसरून झालंय. कढईमध्येच आता बनवणार आहे चपात्या. यांनी सुद्धा भरलं नाही. <laughs> आणि मी तर कधी पण काय नाही काय इसरूनच येते. तर कढईमध्येच बनवणार आहे. चूल पेटवून घेते, चूल पेटवून घेते. लवकरच स्वयंपाक बनवणार आहे, भात आणि चपात्या करून ठेवणार आहे. कढई तापत ठेवली, कढई पण तापली. थोडंसं तेल टाकून घेते आधी पहिलं. कसं तरी आता बनवायला लागल, तवा नाही तर कसं तरी बनवायला लागल. मस्त चपात्या झाल्यात बघा कढईमध्ये पण. मला वाटलं होतेत का नाही काय माहिती, बरं झाली चांगली चपाती. बघा किती भारी झाले. आणि मी पहिल्यांदाच बनवते कढईमध्ये.
चपात्या तर झाल्यात, 6 झाल्यात. भात पण लगेच घालणार आहे. चपात्या तर झाल्यात, आता कढईमध्ये बनवल्यात. भात पण घातलाय बघा, इथं जवळच आहे, लय लांब पण नाही, हे इथंच आहे. बघा मासे सापडलेत का बघा, चिलापी मासा. लय चिकट पण असतात मासे, तर असे पाण्यामध्ये पकडताना लगेच जातात निसटून हातातून. दाखव मासे किती आहे, भरपूर मासे सापडलेत ना. वा किती मासे आहे.
तर बाकी आहेत ना लोळ्यांचे सुद्धा आणल्यात आणि आंबळ्यांचे सुद्धा आहेत. तर ह्या साईडला पण जाळे लावल्यात, इकडं पण लावल्यात, बरेचसे जाळे लावल्यात आजच्याला. याला तर भेटल्यात ह्या दोन जाळ्यामध्ये मोठे मोठे मासे अडकल्यात, खवले मासे जास्त करून आणि चिलापी. आणि आता आहे ना बारीक जाळं बघायला जाणार आहे, त्याला काही मासे लागल्यात का, आणि जर मासे लागले असेल ना आंबळ्या तर डायरेक्ट बाहेरच काढून आणणार आहे. तर इथं देणार आहे आई आणि पिंकी आहे बाहेर. आई आली खास करून तर आंबळी काढण्यासाठी, कारण तर आहे ना पिंकीला उरकत नाही त्याच्यामुळं. तर बघू पहिलं तर जाऊन बघू आंबळ्या लागल्यात का नाही त्या. आणि स्वयंपाकसुद्धा चाललाय, कारण तर आहे ना त्याच्यामध्ये जाळ्यामध्ये मासे लागले ना तर स्वयंपाकसुद्धा बनवायला टाईम भेटत नाही, इतका उशीर लागतो ते मासेच काढण्यासाठी. माशांची रेसिपीचं तर नंतरच बघू, कारण तर पहिले मासे भेटायला पाहिजेत. हे तर भेटल्यात, पण आजच्या आहे ना लोळ्या माशांची रेसिपी बनवायची, बघू कंच्या तर ह्याची बनवू. मेन म्हणजे ना मासे लागल्यात का ते जाऊन बघू, आणि लागले असेल तर डायरेक्ट बाहेर काढून आणू जाळं.
भात तर झालाय बघा, बघा भात झालाय. बघा या साईडला गेल्यात आंबळ्याचे जाळ काढायला. जाळ्याला लय आंबळ्या लागल्यात, सगळं भरलं.
ते आंबळे.
काढायला सुद्धा लय टाइम लागतोय आंबळ्या काढायला. मग आज दोघी जणी आलोय, आंबळ्याच दिसत्यात आज, लय मोठे मोठे आहे.
आज मजा येणार आहे, मासे इतके भेटल्यात ना आज सुद्धा,
<laughs> हा किती आंबळ्या आहे,
नुसतं आखं जाळ भरलंय आखं पूर्ण, डायरेक्ट सफेद जाळ झालं, इतके मासे भेटल्यात ना.
काढायला मजा येणार आहे. <laughs> बघा किती आंबळे आहे.
बघा अख्खं तुम्हाला दिसतच असेल हे जाळं बघा कसं दिसतंय, नुसते मासे मासे झालेत, आंबळे आहेत आणि आंबळे काही भेटतच नाही आपल्या साईडला, लांब लांब यायला लागते. आणि आता बघा आंबळे कशा एक नंबर
काढायला तर लय टाइम लागणार आहे, दोघीच जणीच आहे.
उशीर लागणार आहे. आणि आज तर आई आली खास करून तर मासे काढण्यासाठी. आंबळे या साईडला भेटते ना, मागच्या वेळेस भेटलेले, त्याच्यामुळं ना आईला संग आणलेला आजच्याला. तर आता काढते ना आई आणि पिंकी. बघा वजन सुद्धा भरपूर झाले. आणि मी सुद्धा आहे ना अजून जाळे लावल्यात लोळे माशांचे, हे मोठं सुद्धा अजून काही काढलं नाही. आता मला तर काही टाइम भेटतच नाही बाहेर निघायला तर.
आम्ही तर भात आणि चपात्या घेतल्यात मी करून.
हा
थोडे टायमाने काढून झाल्या ना आंबळ्या का मग कालवण बनवू त्याचं.
धरा ठेवू का इथं?
तर आता हा ठेवा इथं घेतो आम्ही.
अख्खं पूर्ण भरलंय जाळं.
आता आम्ही काढून घेतोय आंबळे. बघा तर आता आम्ही आंबळ्या काढून घेणार आहे. आंबळ्याला ते टाइम लागतोय काढायला. एकच बार जाळं दिल तर बरं, एवढ्या आंबळ्या झाल्यात, अर्धी पाटी झाली. आज मोठी आणली पाटी, बारीक नाही पाटी आणली. बघा मस्त दिसते आंबळ्या. बघा आता लोळ्या बघा किती घेऊन आल्यात, भरपूर सापडल्यात आता.
आता परत एकदा आहे ना आंबळ्याचं जाळं लावणार आहे. किती सापडल्या सगळ्या आंबळ्या, निघाल्या किती?
भरपूर आहे.
परत एकदा लावतोय आता.
परत जर भेटले तसे तर पाटी भरण.
हा का, त्याच्यामुळे आंबळ्याचं जाळं लावू, कारण त्याला भेटतील तरी.
हा
आंबरचं जाळ
बघा या साईडला आहे ते जाळं.
बशी ना.
तीन काढल्यात चिलापी मासे, चांगले मोठे मोठे आहे. आता आंबळ्या पण साफ करायला घेतल्यात, आंबळ्या केल्यात साफ. आणि आता चिलापीच राहिली, दोन राहिल्यात, इथं एक ती एक आणि इथं केल्यात साफ. चिलापी साफ करून घेते मी. हा चिलापी
त्याला हलवू. आतलं काढून टाक काळं सगळं.
हा हे बघा हाय अजून थोडं, ते धुवायला लागतंय ना.
दाखव इकडं. निघालं का? हा.
बघा निघालंय सगळं. बघा मस्त पीस झालाय. आंबळ्यात आता मसाला टाकून घेणार आहे आणि आंबळ्या तळणार आहे आणि याचं चिलापीचं कालवण बनवणार आहे. आंबळ्या तळून घेते. बघा आंबळ्यामध्ये मसाला टाकून घेतलाय, हळद, मिरची पावडर, गरम मसाला आहे, काळा मसाला, माशाचा मसाला, अद्रक लसूण पेस्ट आहे त्याच्यात. ते आता सगळं मिक्स करते. कढई पण लई तापली आंबळे तळायसाठी. तेल वतून एवढं घेतलंय. आता तेल तापल्याच्या नंतर तळणार आहे. ऊन पण एवढं लागतंय ना, लई चटके देतंय. आंबळे मस्त झाल्यात,
रुयाला दाखव ना, रुयाला आता दाखव.
तर काढून घेते. मस्त कडक झाल्यात ना.
हा. ते दुसरं चमचा आणला.
झारीचा चमचा आणायला लागत होता. नदीला आलो ना काही नाही काही विसरूनच येतोय आम्ही. लवकर यायला लागतंय ना नदी.
आता हे तेल राहिलंय ना, त्याच्यातच कालवण बनवणार आहे. लसूण टाकून घेते आता. कांदा पण टाकते लगेच.
असं नाही तर.
मासे टाकून घेते आता. पहिलं डोकंच टाकलंय, त्याच्यानंतर पीस टाकते.
त्यांचा बघ, त्यांचा
बघा मस्त कलर दिसतोय. मीठ पण टाकून घेते लगेच, माशाला चांगलं लागन. सगळं कालवण झालंय.
ना.
आता आम्ही जेवण घेणार आहे.
स्पेशल.
तुम्हाला कसं आहे?
छान.
जेवण तर झालंय आमचं. आता जाळी काढून घेऊन आल्यात. आंबळ्याचं जाळं दिलंय आणि हे परत गेल्यात बघा त्या साईडला. 2 जाळी राहिल्यात अजून. आता परत भरपूर आंबळे सापडल्यात जाळ्याला. बघा सगळं जाळं भरून राहिलंय आंबळ्याने. आता पटकेने काढून घेतो आम्ही आणि या इथं ठेवल्यात आंबळ्या काढून.
पहाटे तिकडं सावलीला ठेवली झाडाखाली.
लांब ठेवली पाटी, त्याच्यामुळं आता इथंच काढून घेणार आहे फडक्यावरती. ना आंबळ्या लयच पडल्यात बघा. छाया बघा आंबळी काढायला लागली छाया सुद्धा. आणि तिला लय आवड आहे मासे काढायची, ती पण लागली आता आंबळी काढायला.
तर आता आहे ना 2 वाजला, तर इतका उशीर लागला पाण्यामधनं बाहेर निघायला, कारण तर आहे ना जाळे भरपूर लावलेले, बरेचसे ना जवळजवळ 8-9 जाळे होते, इतके जाळे लावलेले, बारीक मोठी सगळी जाळे लावलेले आणि मासे तर भरपूर सापडल्यात. आजच्याला लोळ्या थोड्या कमी आहेत पण सापडल्या तरी सुद्धा, पण आंबळ्या ना इतक्या सापडल्यात ना जबरदस्त. त्याच्यानंतर आहे ना मोठे मासे सुद्धा आहेत, चिलापी आहे मोठ्या साईजची एकदम, आणि खवले मासे सुद्धा एकदम मोठे मोठे येते. तर चिलापी जवळजवळ आहे ना 1 ते 1.5 किलोपर्यंत आहेत, 3-4 चिलापी आहेत एकदम मोठ्या साईजच्या, आणि खवले मासे सुद्धा बरेचसे आहेत. तर आता आहे ना जेवण घ्यायचं आहे, भूक सुद्धा भरपूर लागली. सकाळपासून आहे ना जेवलोच नाही अजिबातच. सकाळ लवकर आलेलो आणि तसं पाण्यामध्ये उतरलं तर आता वाजल्या 2, इतका उशीर लागला आजच्याला. तर जाळी आणि मासे जर त्याच्यामध्ये जास्त अडकले ना उशीर होते. तर बघा या साईडला ना आंबळे काढायचं काम चालू आहे आणि आजच्याला आईला सुद्धा आणलेलं, कारण तर आहे ना पिंकीला अजिबातच इतके आंबळ्या काढायला उरकलं नसतं. बघा एकदम अख्खं फुल जाळ भरले बघा, आणि हे पाण्यामध्ये काय अजिबातच जमत नाही काढायला. या साईडला सावलीला ठेवल्यात बघा आंबळ्या आणि पाटीमध्ये सुद्धा ठेवल्यात बाकीच्या काढून. तर तुम्हाला दाखवतो सगळे किती होतात ना, इतकं भारी आहे ना आजच्याला. आंबळ्या सुक्या बनवलेल्या आहेत आणि चिलापीचं जबरदस्त कालवण आहे आणि भात आहे, चपाती आहे, इतकं काय आहे. तर आता भूक सुद्धा तितकीच लागली आणि आता लगेच जेवण घेतोय. तर बघू शकताय जबरदस्त कालवण आहे चिलापीचं आणि त्याच्यानंतर इथं आंबळ्या एकदम सुक्या बनवलेल्या बघा एकदम आहे ना कडक झालेले आहेत आंबळ्या, कडक मस्त. आणि त्याच्या संग चपाती आहे, या साईडला भात पण आहे, डब्यामध्ये काढून घेतलंय. तर मागच्या वेळेस आहे ना आपण आलतो ना तेव्हा बारकी पाटी होती आणि आता एकदम मोठी पाटी आहे बघा ही. जवळजवळ तशा पाट्या आहे ना ह्याच्यामध्ये दोन बसतील, दोनला पण जास्त होते. आणि इतके आंबळे आहेत, ही मोठी पाटी आहे आणि जबरदस्त आंबळे सापडलेत आजच्याला, एकदम मोठी पाटी भरून. तर सकाळपासून आहे ना आंबळे काढत होते पिंकी आणि आई. तर आता आहे ना सगळं आमचं उरकलंय, जाळ्यांच्या पिशव्या सुद्धा आहे ना भरून घेतल्यात. रोहिदास आणि आई आहे ना जाळे घेऊन आहे ना घरी जाणार आहे. आम्ही आहे ना इथं थांबून डायरेक्ट मार्केटला जाणार आहे, कारण तर आई आणि रोहिदास आहे ना घरनं येणार आहे, ते वजन काटा आहे ना आणि अजून एक पाटी लागणार आहे, तर ते सामान घरी आहे. तर आता आहे ना बराच उशीर लागलाय, इथं थांबलेलो बराच उशीर झाला. आता मी मार्केटला पटकेने आता निघायचं आहे. सगळं सामान त्या साईडला ठेवून आलोय, एक जाळ्याची पिशवी आणि पाटी आंबळ्यांची तिथं ठेवून आलोय सावलीला गाडीपाशी. तर आता इतक्यातच मासे काढून घेऊ, त्याच्यानंतर मार्केटला जाऊ. हवा सुद्धा इतका सुटलाय ना, तर बघा एक नंबर वाटतंय वातावरण जबरदस्त. तर आता मासे काढून घेते पिंकी. पिंकी तू काढते का मी काढू? तर मलाच बोलते आता मासे काढायला, तर मीच काढून घेतोय. तर चला मासे घेऊ काढून, आता निघायचंय मार्केटला.
हळू काढा. बघा आता मासे काढून घेतात. चिलापी पण मोठी मोठी आहे ना.
बघा एकदम मोठ्या साईजची चिलापी आहे, ती एक ही एक आणि एक खवले सुद्धा बघा एकदम मोठ्या साईजचे आहेत. तर ह्या असे मासे लोळ्या काही टिकणार नाही, त्याच्यामुळे हे मोठे मासे खाली ठेवून घेऊ. अजून सुद्धा आहे ना थोडे तिकडे एक आहे, अजून एक गांज आहे त्याच्यामध्ये कमी आहे. तिकडे थांब, हे थांब,
तिथं सुद्धा होता गांजवा.
बघा त्याच्यामध्ये सुद्धा एकदम मोठे मोठे मासे.
बघा त्याच्यामध्ये पण मोठेच मासे आहे.
याच्यामध्ये सुद्धा एक मोठ्या साईजची चिलापी आहे.
हा.
आता लोळ्या काढणार.
बघा लोळ्या एवढे सापडल्यात, पिशीच भरली आता.
तर इतके मासे झाल्यात आणि एक पाटी. तर चला आता निघालोय आम्ही. मासे सुद्धा ना काढून घेतल्यात बघा. तर ह्या साईडने ना या सूर्य आपल्या मागच, त्याच्यामुळं बरोबर दिसत नाही. आणि इथं आहे ना थोडा जागे जागी ना पाणी आहे, त्याच्यामुळं जपून जायला लागतंय. चिखल झालंय मेन म्हणजे. तर गाडीपासून यायलाच ना इतकं गरम झालंय ना. पाटी सुद्धा इथं ना झाड खाली ठेवलेली, मागाशीच आणून ठेवलेली सावलीला. तर चला आता मार्केटलाच भेटू. निघालो आता मार्केटला. मार्केटला सुद्धा आहे ना येऊन पोहोचलोय. आता मासे काढून घ्यायच्यात पाहिजे. बघा पिंकी तर चालले आता खाली, तिथं गिराईक सुद्धा भरपूर आहे माझ्या. तर चला आता ही पिशवी आहे ना रोयदास आणि मी घेऊन जाणार आहे.
20 रुपये द्या. ते साफ करून नाही आहे पण
त्याच्यामध्ये आहे ना मोठे मासे आहेत, चिलापी आहे मोठी आणि खवले मासे सुद्धा आहे.
काय
300 रुपया.
300 रुपये. 300. नाही ना, एकच दुकान आहे.
चिलापी का?
तर बघा एक चिलापी आहे ना 1.25 किलोचे चिलापी आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस आहे ना थोडे मोठे अजून सुद्धा मोठे आहे त्याच्यामध्ये दोनच चिलाप्या. बघा अशा मोठ्या काही जास्त सापडत नाही मोठ्या मोठ्या. त्याच्यामध्ये आहे ना अजून दोन चिलाप्या आहेत.
200 रुपये किलो आहे चिलापी.
1 किलो
मापावर चेहरा लगेच पाऊस 1.25 किलो.
बरोबर बरोबर, 2.5 किलो.
कोणी
भाभी कसे आहे?
चालू आहे
200 रुपये किलो.
ते पैसे
बारीक एवढा जड भर
पक्का मासा अरे कमी कमी 4 किलो
किती
1 किलो
किती पावशेर
बारीक बारीक असेल, बारीक बारीक असेल.
चांगलं.
पेटी पीस पेटी पीस.